नमस्कार मित्रांनो, त्या शेतामध्ये गाईच्या ती इळाचं नियोजन झालं. कुठे ती भरून ठेवली, पाणी भरून ठेवलंय. एका गवताची कुट टाकली, टोपल्यामध्ये घासाची कुट ठेवली. सोडायचे गाई राणी बारीक कारवडती जायची शेतामध्ये घेऊन. बारीक बारीक थेंब पण यायला लागले. हे जायचं शेतामध्ये पुन्हा 3 वाजता घास तोडायचा. गाईला लावतो कासरा. राणी निवांत बसली. कशी बसली राणी निवांत. राणी उठ. गाईला लावायचा कासरा, कासरा लावून घेऊन जायचं. नुसता पळती ती पण. खाली चरली बांधाच्या पलीकडून. राणी बघा इथं चरायला लागली. काँग्रेस आलं तर तेवढं काँग्रेस टाकलं उपटून. मस्त खायला आलं. लय लय दिवस झाले इथं लावले नव्हते. कवळं पण गवत आहे. बघा राणी कशी चरायला लागली. मस्त चरायलेत. शिवरीचा पाला ते आहे खायला. गाय खाती शिवरीचा पाला. राणी पण खायली. अजून भरून आलाय आबाळ. मस्त चरायलेत. आता एवढा ढगारा जाऊ द्यायचा. ढगारा गेला की जायचं वरी बांधायला घेऊन. थोडं इथं गवत इळभर पुरत नाही. ते काँग्रेस उपटूचं चरू द्या म्हणलं इथंच गाय. पाऊस पडल्यामुळं पण उपटायला तर मऊ झालं तर रान पावसानं, त्याच्यामुळं उपटायला पण होतं. मग गाय काय शिवरीचा पाला खायला लागली. राणी पण खायली होती. बारीक बारीक झाडं असले तोंडाला पण येते त्यांच्या. आबाळ भरून आलंय अजून. छत्री घेऊन आलो आज. नसता 2-3 दिवस झाले छत्री आणली नव्हती. छत्री नसली की बेजारी होती. 11 वाजलेत. जा भिजत झाला पाऊस चालू. 11:30 वाजले तर एक ढगारा भरून आला ते. मोठा पण नाही, आपलं बारीकच आहे. काय तवर इथं काय चरायला लागली बांधाला. छत्री घेऊन उभारलोय. घास मोडून तूर लावली होती. तूर पण मस्त आली. कोळवानं पाळी घातली होती. ट्रॅक्टर ती मध्ये येत नाही, रस्ता नाही मध्ये यायला, त्याच्यामुळं बैलावर पाळी घातली होती. वाल्ला बघा अजून मोठे मोठे थेंब यायला लागले. लावले उभ्या बांधायला चरायला. पलीकडल्या बांधावून अलीकडे आलेत चरत चरत. राणी मोरी मोनी मागे, गाय त्याच्या मागं पाठीमागं मस्त चरायलेत. ऊन पण पडले आता, आभाळ गेलं, पांढऱ्या ढगत फक्त.
चांगली चरी सवय लागली, धानात जात नाही काय नाही. पण ते गवत दिसले गेले की धानामध्ये जाऊन गवत खाती, धान खात नाही. राणे रानो, पहिले 2-3 दिवस चरायचं कळत नव्हतं तिला, शेंडे शेंडे तोडीत होते आता मस्त. आणि ती जुलाब लागल्यामुळं पण खराब झाली. 2-3 दिवस जुलाबच राहील नाही तिचे. पुन्हा झाडा गोळ्या ती चारून काय राहणार झालता, झाडाचा पाला पाजला की लगेच राहिली. दुसऱ्या दिवशी जुलाब राहिली तिची. रानू असे चारीत जायचं शिवाला, तिथून पुन्हा 3 वाजता चारायचे, 3 वाजता खाली जायचं, घास ती कापायचं जाऊन. घास कापून ठेवा लागतंय. तिकडून बैलगाडी आली की टाकतात ते, बैल थांबत नाही घास ती कापूस तर. त्यामुळं आधी जायचं घास कापायचा, गवत ती आणून ठेवायचं. गुळी काय नेलेलं आहे, सोयाबीनचे पोते भरले गुळे ना, ती नेलेलं आहे. दोन पोते नेले की बास होते, एक 2 दिवस जाते. तर म्हणजे बैल ती शेतामध्ये असल्यामुळं गुळी जास्त लागत नाही. 2 पोते भागते आपलं 2 दिवस, एकदा ने 2 पोते की 2 दिवस भागत आहे. त्यामुळं गुळ्याचं पण काय टेन्शन नाही. 2 दिवसाचं 2 पोते, एका दिवसाला एक पोतं लागतंय. समजा जनावर असल्यास मग तर 3-4 पोते गुळी लागत आहे. घरी पण चवाळ्या खाली चवाळ्या झाकून ठेवलं की गुळी राहत नाही, हेच खराब होते. 2 वर्ष झालं 4-5 टेलर गुळी खराब झालं, त्याच्यामुळं चवाळ्या घरी गुळी नेत नव्हतं. शेडमध्ये तिथं शेडमध्ये भरताव लागेल तसं पुन्हा घेऊन जायचं. कधी बैलगाडी साठेत भरून न्यायचं, कधी पोतीने न्यायचं. गेल्या वर्षी साठे भरून नेत होता. वासर पण पाणी पाजले. मोनी इथं चरायला लागली, सोनी गेली मोरी, ही राणी मोरी गेली. चिबड लागलेलं समजा समजा पाणीचं इथं. गाय पण पाणी पिली तर पाणी साचलेलं आहे. लाईट पण नसल्यामुळं 4-5 दिवस अडकून लाईट यायला लागली. लाईटीचा घोटाळा आहे, त्यामुळं हौदाला पण पाणी नाही. आज सकाळी थोडी आलती, या हौद भरल्यामुळे हौद पण पाणी पाजायला पण लांब जावं लागते. त्यामुळं म्हणलं इथं पाणी पाजावे, पाणी पाजून त्या बांधाला चारायची, घास ती कापायची. 3 वाजता जाऊन 3-3:30ला जायचं घास कापायला. घास कापून रस्त्यावर आणून टाकायचा. बैल पण उभा राहत नाही तर घास कापून ठेवावं लागते रस्त्याच्या कडीला. पुन्हा बैल भेटीत हिऱ्या भेटीत, त्यामुळे जायचं पटकन घास ती कापून रस्त्यावर आणून टाकायचा. गुळीचे पोते 2 पोते भरायचे, भरलेले असले तर रस्त्यावर आणून ठेवायचे. नाना भरून ठेवतील गुळीचे पोते रस्त्यावर आणून टाकायचे. 4-4:30ला घरी जायचं.
दोन गाई घरी असतात, त्यांचं समजा पाणी वैरण सकाळी एकदा केलं की पुन्हा इळभर त्यांनी बघायचं काम नाही. पाणी फिनी जागेवरच असते त्यांनी, दोनच टाईम खायला असतंय. घासाची कुटी, गुळी, ज्वारीची कुटी, ज्वारीची कडब्याची कुटी, सोयाबीनचं गुळी. गुळी पण याच्या शेतामध्ये शेडमध्ये ठेवलेलं आहे. घरी 2 वर्ष ठेवलं होतं तर भिजलं गुळी म्हणून शेडमध्ये ठेवतो. चवाळ्या झाकून सध्या गुळी समजा घाण खराब झालं होतं, काळं पडलं होतं, त्याच्यामुळे शेडमध्येच ठेवता लागेल तसं. कधी बैलगाडीच्या साठ्यात भरून न्यायचं, कधी पोत्याने न्यायचं, असं का नेता गुळी. असा चवाळ्याखाली राहत नाही चांगल्या गुळी, मग त्याच्यापेक्षा कोट्यामध्ये मस्त राहतं. एक वर्ष कोट्यामध्ये होतं, मस्त गुळी राहते. दोन वर्ष काय झालं नव्हतं गुळ्याला. कोटा चांगला शिवला लागते, पाचट ते दरवर्षी बदलावं लागते. मग येईल मागून चरत येईल चरत मस्तपैकी. कुत्र्याला भ्यायला लागली मोनी राणी. या चला, असंच न्यायचं बांधा चारीत खाली जाऊस तर आता 1:55 झालेत. 2 वाजता 3 वाजता चारायचे, 3 3:30 चारायचे. मग चरान झाली तर जायचं 3 वाजता घेऊन, पुन्हा 3 वाजता जायचं, घास ती कापायचा. आता घरी 2 जनावर असल्यामुळं यांनी पण खायला असतं ग दररोज. सगळ्या रात्री गेले की कुठे टाकली मग आराम खात्यात बसतेत. 2 टाईम खायला असतंय. सकाळी पण थोडं थोडं घासाची कुटी टाकायची, ज्वारीची कुटी गुळी थोडं मिक्स करून टाकलं, आराम होते. पाणी पितेत, सोडलं की हौदामध्ये पाणी पितात मग. आणि शेतामध्ये नाही पाणी खायला ठेवलं की मग पाणी ती पित नाही. सकाळी जेवण केलं की ताण लागते, तसंच असं जनावराचं पण सकाळी थोडं खाल्लं की मग येळभर पाणी पितात. सकाळी सोलल्या सोलल्या लगेच पाणी पितात, नाही खायला टाकलं की पाणी पित नाहीत काय नाही, मग पुन्हा दुपारी पाणी पितात. त्याच्यामुळं सकाळी थोडं टाकायचं खायला त्यांनी, घासाची कुटी, ज्वारीची कुटी, कडब्याची ज्वारीची कडब्याची कुटी टाकायची, गुळी टाकायची, दोन्ही मिक्स करून टोपलंभर टाकून द्यायचं. 9-10, कधी 9ला सोडायचं, कधी 10ला. या सोडले की लगेच पाणी ती पितात. आपण पण सकाळी नाही जेवण नाही केलं की बघा बरं ताण लागते का, जेवण केलं गेले ताण लागते. त्याच्यामुळं ते जनावरांचं पण तसं असतंय. पाणी सकाळी खाल्लं थोडं की लगेच पाणी पिते तर आराम होते तिळभर, लय पळत नाही तर आराम चरतात. बघा बांधायला चरायला लागल्यात. राणी खाली वावरामध्ये गेली, नांगरलं होतं पर ह्याच्यात चिबल लागल्यामुळं पेरलंच नाही. कडू पेरायचं होतं जनावराला, गेल्या वर्षी पेरलेलं होतं, यावर्षी नाही पेरायला. मित्रांनो लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं व्हिडिओ.